सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकवृंद, पालक व माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज सतरा सप्टेंबर आपल्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस. हा दिवस म्हणजे केवळ एक तारीख नाही, तर ही आपल्या स्वाभिमानाची, शौर्याची आणि बलिदानाची साक्ष आहे. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद संस्थानाची भारतात विलीनता झाली. याआधी हैदराबाद निजामाच्या अधिपत्याखाली होते आणि त्या काळात मराठा, हिंदू तसेच इतर जाती धर्मांवर अन्याय अत्याचार चालू होते. निजामाच्या रझाकार सेनेने लोकशाही विरोधी, मानवताविरोधी कृत्ये केली होती. या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे, तलवारी हाती घेणारे अनेक मराठा वीर या संग्रामात उतरले. त्यांनी निजामाच्या जुलमी राजवटीविरुद्ध झुंज दिली. हा लढा फक्त भौगोलिक स्वातंत्र्यासाठी नाही, तर मानवी हक्क, स्वाभिमान आणि आत्मसन्मानासाठीच होता. या लढ्यामुळेच आज मराठवाडा भाग भारतीय संविधानात सामील झाला. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.